राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेत बेडगच्या पियुष क्लासेसच्या विद्यार्थ्याचे उत्तुंग यश. आर्य अबॅकस अँड वेदिक मॅथ्स असोसिएशनतर्फे मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी सातारा येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये पियुष क्लासेस बेडगच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश संपादन केले. यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचे मानकरी सेकंड लेवलला विश्वजित पाटील तर फोर्थ लेवलला असद मुल्ला ठरले. यांना सायकल मिळाली. चॅम्पियनचे मानकरी first level Shrivardhan Patil, third level Toha Shaikh, fourth level Virat Nilesh Ghorpade, sixth level Wajid Mulla ठरले. यांना स्मार्टवॉच मिळाले. तर बेसिक लेवलमध्ये वरद चौगले द्वितीय, रिदा शेख तृतीय, मास्टर ज्युनियर लेवलमध्ये रईसा गवंडी प्रथम, शिवान सानप व स्वरा पाटील तृतीय, अथर्व वडगावे चतुर्थ, सेकंड लेवलमध्ये सायली प्रवीण घोरपडे द्वितीय, आदित्य माने चतुर्थ, फोर्थ लेवलमध्ये पायल भारत घोरपडे प्रथम, चिन्मय पाटील तृतीय, एट्थ लेवलमध्ये मानसी दत्तात्रय पाटील द्वितीय क्रमांक पटकावला. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस, ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र अशा स्वरूपात पारितोषिक देण्यात आले. उर्वरित विद्यार्थ्यांनीही अगदी कमी वेळेत 100 गणिते सोडवली, त्यांनाही सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. पायल घोरपडे, मानसी पाटील व असद मुल्ला यांनी आठही लेवल पूर्ण केल्या. त्यांना Graduation in Abacus Completed Student Award देण्यात आला. तसेच बेडग शाखेच्या शाखाधिकारी रंजना सूर्यवंशी यांना बेस्ट टीचर अवॉर्ड देण्यात आला. सर्व विद्यार्थी बेडगमध्ये पोहोचताच बेडगचे लोकनियुक्त तत्पर सरपंच उमेश पाटील यांनी भेटून सर्वांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बेडगचे नाव असेच तुम्ही शिखरावर न्याल यात शंका नाही, असे ते यावेळी म्हणाले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना खूप अभिमान वाटला. बेडग शाखेच्या शाखाधिकारी रंजना सूर्यवंशी म्हणाल्या, सर्व विद्यार्थी यांनी यासाठी खूप केलेली प्रॅक्टिस, क्लासला वेळेत येणे याचे यश त्यांना मिळाले आहे. विद्यार्थ्यांना शाखाधिकारी रंजना सूर्यवंशी, ऐश्वर्या, वैष्णवी मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.